लोकलमध्ये जागेवरून झालेल्या वादामुळे एका व्यक्तीने प्रवाशांच्या डोळ्यावरती मिरचीची पूड फेकलेली आहे. शहाड रेल्वे स्टेशनवरती आज सकाळी साडेसातच्या दरम्यान हा सगळा प्रकार घडलेला आहे आणि आता हे सीसीटीव्ही फुटेज समोर येत आहे. अक्षय भाटकर आपल्याबरोबर आहे. अक्षय, नेमकं काय घडलेलं आहे, कुठे घडलंय, या संदर्भात काय कारवाई होतीये?
ही जी संपूर्ण घटना आहे ती रेल्वे स्टेशनवर घडलेली आहे आणि हा जो प्रवासी, हा जो मेन जो अक्युज्ड आहे तो त्या ठिकाणी रेल्वेने प्रवास करत होता.
हम्म
त्याच्या रेल्वेमध्ये जे आतमध्ये माणसं होती त्यांच्याबरोबर जागेच्या कारणावरून जो वाद झाला होता आणि त्याने ज्यावेळी तो ट्रेनच्या बाहेर पडला त्यावेळी त्याने एक मिरचीची पूड असलेली एक त्याच्याकडे पाव हे होती, पुडी होती, ती पुडी त्या प्रवाशांकडच्या दिशेने फेकली आणि या सगळ्या घटनेमुळे जे आतमध्ये प्रवासी होते त्यातले सात ते आठ प्रवासी जे आहेत त्यांच्या डोळ्याची मिरची पूड गेली आणि त्याच्यामध्ये जखमी झाले.
हम्म
एकूण त्या प्रवाशांवर सध्या उपचार सुरू आहेत. पोलिसांना जसं हे कळलं त्यावर तसं पोलिसांनी त्या स्टेशनच्या बाहेर जे काही फळ विक्रेते आहेत किंवा इतर लोक आहेत त्यांची चौकशी केली. त्यातून या माणसाचं नाव समोर आलं. त्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय.
हम्म हम्म
कल्याण जीआरपीच्या ताब्यामध्ये तो आहे आणि त्याने आपला गुन्हा देखील कबूल केलाय आणि त्याच्यामुळे त्याने कारण सांगताना हे सांगितलं की जागेच्या वादामुळे त्याने एक रिव्हेंज घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या रिव्हेंजच्या माध्यमातून त्याने त्या सगळ्या प्रवाशांवर मिरची पूड टाकली.
हम्म हम्म अक्षय, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.